नमस्कार. पार्थ आणि जीवाने जाऊन दीपकला तुडवलेलं असतं, त्यामुळे दीपकने पोलीस कंप्लेंट केलेली असते. तेव्हा पोलीस देशमुखांच्या घरी आलेले असतात आणि जीवाला अरेस्ट करत असतात. तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि नंदिनी मोठ्याने बोलते, इन्स्पेक्टर साहेब थांबा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब नंदिनीकडे बघतात आणि म्हणतात, नंदिनी देशमुख तुम्ही यांच्या वाईफ आहात? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, हो, जीवा माझाच नवरा आहे, पण तुम्ही त्यांना का अरेस्ट करताय? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलता, हे बघा नंदिनी देशमुख, तुमच्याबद्दल आम्हाला खूपच आदर आहे, पण तुमचा नवरा जे काही वागतो ते चुकीचं वागतो. अहो, एका सामान्य माणसाला त्यांनी तुडवलंय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तुमचं म्हणणं बरोबर आहे, जीवाने त्या माणसाला तुडवलंय, पण तो कोणी सामान्य माणूस नाही. अहो, एक नंबरचा गुंड आहे, गुंड. मला मारण्याचा प्रयत्न केलाच, पण माझ्या बहिणीचा जीवसुद्धा घेण्याचा प्रयत्न केलाय त्या माणसानी. आता तुम्हीच सांगा, आपल्या बायकोवरती जर का हल्ला करत असेल आणि तो माणूस जर का आपल्या ओळखीचा असेल तर कोणता नवरा गप्प बसेल? अहो, तुम्हाला काय माहिती त्या माणसाने काय काय केलंय? आणि सांकेतिक भाषेमध्ये नंदिनी सर्व काही सांगत असते. ते ऐकून मात्र इन्स्पेक्टर साहेबांच्या पायाखालची जमीनच सरकते. इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो तो माणूस आमच्या पोलीस स्टेशनला आला, तो जेव्हा तक्रार करत करत होता तेव्हा तो खूपच सोज्वळ वाटत होता. त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि मनात असा थक्क असा विचार आला की नाही, खरंच बिचारावरती खूपच अन्याय झालाय. पण नंदिनी देशमुख माफ करा, खरं तर आम्ही सगळ्याच गोष्टींची पूर्तता करायला पाहिजे होती आणि नंतरच काय तो निर्णय घ्यायला पाहिजे होता. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, इन्स्पेक्टर साहेब, जीवा माझा नवरा आहे, त्यामुळे तो असं काहीतरी करेल असं मला नाही वाटत. आणि खरं सांगायचं तर जीवा आणि पार्थनी जर का हे सर्व केलेलंच आहे तर त्यांनी योग्य केलं असं आम्हाला वाटतं. तेव्हा मात्र जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी अगं त्याला अशी काही तुडवले ना की बस परत कधीच तुझ्याकडे बघणार नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा काही झालं तरी कायदा हातात घ्यायची गरज नव्हती. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, जीवा देशमुख तुम्ही जर का तक्रार केली असती तर आम्ही त्यांना काय तो कायदा शिकवलाच असता आणि धडा दिला असता, पण तुम्हाला मात्र याच्यामध्ये पडायची गरज नव्हती.
तेव्हा लगेच जीवा बोलतो, इन्स्पेक्टर साहेब सॉरी, खरं तर तेव्हा जे मनाला आलं ते सुचलं आणि तेच केलं. त्यावेळेला पार्थ बोलतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, आमचं चुकलंय आम्ही मान्य करतो, पण कितीही काही झालं तरीसुद्धा त्या माणसाने जी चूक केली त्या चुकीपेक्षा आमची चूक तर काहीच नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, पार्थ देशमुख खरं सांगू का, तुम्ही चुकला नाहीतच, पण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, खरं सांगू का इन्स्पेक्टर साहेब, त्यांचं चुकलंय मी मान्य करते, पण प्लीज तुम्ही त्यांना अरेस्ट करू नका. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, नाही हो नंदिनी देशमुख, मी त्यांना कसा अरेस्ट करेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. खरं सांगायचं तर तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आणि इन्स्पेक्टर साहेब तिथून निघून जातात. त्यावेळेला मालिनी जीवा आणि पार्थला बोलते, झालं समाधान? अरे नशीब नंदिनीची ओळख आहे म्हणून तुम्ही योग्य वेळेवर सुटलात, नाहीतर उगाचच बेड्या ठोकून तुम्हाला इथून फरफटत नेलं असतं. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, आई मला चाललं असतं, पण त्या दीपकला चांगलंच कळलं पाहिजे त्यांनी कुणावरती हल्ला केलाय. परत जर का माझ्या बायकोला हात लावण्याचा जरी प्रयत्न केला ना तरीसुद्धा मी त्याला धडा शिकवेनच. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच बरं वाटत असतं. तर इकडे इन्स्पेक्टर साहेब पोलीस स्टेशनला आलेले असतात. त्यावेळेला दीपक बोलतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही त्या दोघांना आणलं नाहीत का? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सटासट दीपकच्या कानाखाली मारतात आणि दीपकला बोलतात, लाज नाही वाटली? मुळात तुम्ही जे वागलात ते चुकीचं वागलात, असं वागताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच दीपक बोलतो, साहेब अहो असं काय करताय, त्यांनी मला एवढं मारलं तरीसुद्धा तुम्ही त्यांना सोडलं. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतो, खरं सांगायचं तर तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलाय. अरे तू त्यांच्या बायकोला मारण्याचा प्रयत्न केलास तर ते काही तुझी आरती ओवाळतील का? तेव्हा लगेच दीपक म्हणतो, हे बघा तो जीवा आहे ना खोटंच बोलतो, तो प्रत्येक वेळेला खोटं बोलत असतो. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, पण नंदिनी देशमुखवरती आमचा विश्वास आहे, नंदिनी देशमुख कधीच खोटं बोलत नाही आणि कधीच खोटं बोलणार नाही. खरं सांगायचं तर तुमचंच वागणं चुकीचं वाटतंय मला. आणि तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात. इकडे नंदिनी जीवाजवळ जाते आणि जीवाला बोलते, जीवा खरं सांगू का, तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात आणि मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर जीवा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी एका विषयावरती बोलायचंच आहे. जीवा, तू असं का वागतोस? जीवा प्लीज समजून घे ना. तेव्हा नंदिनीला जीवा बोलतो, तू कशाला उठलीस? तू जरा झोप जा, आराम कर. तुला आराम करायला सांगितलंय ना डॉक्टरांनी. नसत्या गोष्टींमध्ये उगाचच नाक खुपसू नको. आणि नंदिनी, पहिल्यांदा लेक्चर देणं बंद कर गं. खरंच तुझ्या लेक्चरचा त्रास होतोय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पुरे आता तर मला एका विषयावरती तुमच्याशी बोलायचंच आहे. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच जीवा बोलतो, अजिबात नाही. खरं सांगू का, मी काही चुकीचं वागत नाही आणि मला मी काही चुकीचं वागतोय असं वाटतसुद्धा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तू सुधारणार नाही आहेस तर तू स्वतःचं तेच खरं करणार. तू असं का वागतेस नंदिनी? नंदिनी, आता तू थोडे दिवस तरी घरातून बाहेर पडायचं नाही. तेव्हा नंदिनी बोलते, म्हणजे? जीवा, मी असं घाबरून घरात नाही बसू शकत. प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. आणि खरं सांगायचं तर उगाच हा विषय वाढवूसुद्धा नका. हा विषय इथल्या इथे बंद करा बघू जीवा. मला खरंच या विषयाचा त्रास होतोय. तेव्हा लगेच जीवा बोलतो, पुरे नंदिनी, खरं सांगायचं तर त्रास मलासुद्धा होतोय. नंदिनी, तू जे काही वागतेस ते योग्यच असतं असं नाही ना. प्लीज समजून घे ना. नंदिनी, तू समजून घेतलंस तर बरं वाटेल मला. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरंच thank you. आणि खरं सांगू का, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच वाटत नाही. आणि मुळात मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारसुद्धा करायचा नाही आहे. तेव्हा नंदिनी मात्र खूपच चिडलेली असते. त्यावेळेला काव्या बोलते, मी यांना सांगत होते, अडवत होते, पण ऐकायला तयार नाही. काही झालं तरी स्वतःचंच खरं. घेतलात ना स्वतःच्या पायावर धोंडा पाडून. किती वेळा तुम्हाला समजावायचं की नका असं वागू, पण नाही, स्वतःचं तेच खरं करायचं. प्लीज माझं ऐकत जा ना जरा. तेव्हा मात्र मोठ्यानी जीवा बोलतो, हो गं बाई, तुझं ऐकेन, तू काळजी करू नकोस, पण प्लीज आत्ताच्या आत्ता तू जाऊन आराम कर, हेच तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर नंदिनीच्या प्रेमात पडेल का?
जीवा.
कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.